नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची येत्या रविवारी म्हणजेच अठ्ठावीस तारखेला बेळगावमध्ये जाहीर प्रचारसभा होणार असून त्याची जय्यत तयारी सुरू आहे. भाजपचे बेळगाव लोकसभेचे उमेदवार जगदीश शेट्टर यांनी आज शुक्रवारी सकाळी मालिनी सिटी येथे जातीने भेट देऊन पंतप्रधानांच्या प्रचारसभेच्या पूर्वतयारीची पाहणी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या रविवारी म्हणजेच अठ्ठावीस एप्रिल रोजी बेळगाव दौऱ्यावर येत असून त्यानिमित्ताने ते बेळगावात वास्तव्य देखील करणार आहेत. शहरातील बी एस येडियुरप्पा मार्गाशेजारी मालिनी सिटी येथे रविवारी सकाळी दहा वाजता पंतप्रधानांची जाहीर प्रचार सभा होणार आहे. या सभेची जोरदार तयारी सुरू झाली असून मालिनी सिटी येथे भव्य शामियाना उभारण्यात आलाय. त्याचप्रमाणे विस्तृत अशा व्यासपीठाची उभारणी, आसन व्यवस्थेची मांडणी वगैरे कामे सु सुद्धा सध्या सुरू आहेत. पंतप्रधानांच्या सभेला जिल्ह्यातील मतदार प्रचंड संख्येने उपस्थित राहणार असल्याची शक्यता गृहीत धरून त्या दृष्टीने सध्याच्या रखरखत्या उन्हाळ्यात सावली गारवा देणारा भव्य शामियाना उभारण्याबरोबरच त्या ठिकाणी आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. बेळगाव लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार जगदीश शेट्टर यांनी आज शुक्रवारी सकाळी मालिनी सिटी येथील प्रचारसभेच्या शामियानाला भेट देऊन तेथे सुरू असलेल्या विविध कामांची पाहणी केली. तसेच कंत्राटदाराला आवश्यक सूचना केल्या. याप्रसंगी त्यांच्या समवेत खासदार मंगला अंगडी, माजी आमदार ॲडव्होकेट अनिल बेनके, भाजप नेते एम बी जिर्ली, शंकरगौडा पाटील, विधान परिषद सदस्य महांतेश कवटगीमठ आदींसह जिल्ह्यातील भाजपची नेते मंडळी उपस्थित होती. दरम्यान भाजप उमेदवार जगदीश शेट्टर यांच्या प्रचारासाठी बेळगावमध्ये येणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यात काहीसा बदल करण्यात आला आहे. पंतप्रधान मोदी उद्या शनिवारी सत्तावीस एप्रिल रोजी महाराष्ट्रात प्रचारासाठी येणार असल्याने प्रचारसभा आटोपून उद्या रात्री उशिरा त्यांचे बेळगावमध्ये आगमन होणार आहे. शहराजवळील काकती नजीकच्या welcome या पंचतारांकित हॉटेलमध्ये त्यांचा मुक्काम असणार आहे. सध्या त्या ठिकाणी देखील सुरक्षा व्यवस्था व अन्य आवश्यक तयारी केली जाते. शनिवारी मुक्काम केल्यानंतर रविवारी सकाळी दहा वाजता पंतप्रधान मालिनी सिटी येथे होणाऱ्या प्रचारसभेला संबोधित करणार आहेत. या सभेला माजी पंतप्रधान देवेगौडा, भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री बी एस येडियुरप्पा, माजी उपमुख्यमंत्री कुमारस्वामी, प्रदेशाध्यक्ष विजयेंद्र यांच्यासह भाजपचे ज्येष्ठ नेते व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आज मालिनी सिटी येथे पंतप्रधानांच्या प्रचारसभेच्या तयारीची पाहणी केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना भाजप उमेदवार जगदीश शेट्टर म्हणाले की येत्या रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बेळगावमध्ये जाहीर प्रचार सभेला संबोधित करणार आहेत. त्याचप्रमाणे या सभेसाठी उद्या सत्तावीस रोजी त्यांचे बेळगावात वास्तव्य असणार आहे.
पंतप्रधान रविवारच्या प्रचार सभेतील आपल्या जाहीर भाषणाला ठीक दहा वाजता सुरुवात करतील. या सभेला भाजपचे राज्यस्तरावरील ज्येष्ठ नेते आणि जिल्हा पातळीवरील नेते उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधानांचे सभास्थळी आगमन होईल त्यावेळी प्रचंड कडेकोट सुरक्षा व्यवस्था असणार आहे. त्यामुळे गैरसोय टाळण्यासाठी बेळगाव शहरासह जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींनी आणि भाजप समर्थकांनी रविवारी तासभर आधी म्हणजेच सकाळी नऊ वाजता मालिनी सिटी येथे सभेच्या ठिकाणी हजर राहावे ही विनंती, असे आवाहन त्यांनी केले.
ಬೆಳಗಾವಿಯ ಜಿಲ್ಲೆಯ ಜನತೆಗೆ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ದಯವಿಟ್ಟು ಒಂಬತ್ತು ಗಂಟೆಗೆ ಈ ಒಂದು ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಮಾರ್ಗದ ಈ ಒಂದು ಮಾಲಿನಿ ಸಿಟಿ ಸಿಟಿ ಇದೆಯಲ್ಲ, ಈ ಮೈದಾನದಲ್ಲಿ ದಯವಿಟ್ಟು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಒಂಬತ್ತು ಗಂಟೆಗೆ ಬನ್ನಿ. ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಯವರ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಬಂದು ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸಬೇಕು ಮತ್ತು ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಹೆಚ್ಚಿನ ಶಕ್ತಿ ಕೊಡಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ವಿನಂತಿಯನ್ನು ನಾನು ಅವ್ರಿಗೆ ಮಾಡ್ತಿದ್ದೇನೆ. ರೋಡ್ ಶೋ ರೋಡ್ ಶೋ ಏನಿಲ್ಲ, ರೋಡ್ ಶೋ ಏನಿಲ್ಲ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ನಾಯಕರು ಅವರು ಎಲ್ಲ ಬರ್ತಾರೆ, ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರು ಮತ್ತು ವಿಜಯೇಂದ್ರ ಎಲ್ಲರೂ ಅವರು ಬರ್ತಾರೆ ಮತ್ತು ಉಳಿದ ಎಲ್ಲ ನಾಯಕರು ಇರ್ತಾರೆ ಮತ್ತು ಜಿಲ್ಲೆಯ ಎಲ್ಲ ಶಾಸಕರು, ಮಾಜಿ ಶಾಸಕರು ಎಲ್ಲರೂ ಸಹಿತ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸ್ತಾರೆ. ನೋಡಿ, ಸಹಸ್ರಾರು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಬರಬೇಕು ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನಾವು ಕರೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಸಹಸ್ರಾರು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಜನ ಬರ್ತಾರೆ. ಬಹಳ ಒಂದು ದೊಡ್ಡದಾದಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗ್ತದೆ. ಆ ರೀತಿಯಾದಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂದಾಜು ಎಷ್ಟು ಅಂತ ನಾವು ಲೆಕ್ಕ ಮಾಡಿಲ್ಲ. ಸಹಸ್ರಾರು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಸಾರ್ವಜನಿಕರು ಬಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿ.
ಎರಡು ಲೋಕಸಭಾ ಎರಡು ಲೋಕಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಜನ ಬರ್ತಾರೆ, ಚಿಕ್ಕೋಡಿ ಮತ್ತು ಬೆಳಗಾವಿ.
ಹಾ, ಚಿಕ್ಕೋಡಿ ಲೋಕಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರ ಮತ್ತು ಬೆಳಗಾವಿ ಲೋಕಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರ ಎರಡೂ ಕ್ಷೇತ್ರಗಳನ್ನ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಸಾರ್ವಜನಿಕ ಪ್ರಚಾರ ಸಭೆ ನಡೀತದೆ. ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರು ಅದಕ್ಕೆ ಅಡ್ರೆಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಬೆಳಗಾವಿ ನಗರ ಪ್ರದೇಶ ಮತ್ತು ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿರುವಂಥ ಗ್ರಾಮೀಣ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರ ಹೆಚ್ಚು ಕಾನ್ಸಂಟ್ರೇಷನ್ ಮಾಡಿವೆ ಮತ್ತು ಚಿಕ್ಕೋಡಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತ ಯಾವ ಹತ್ತಿರದಲ್ಲಿರುವಂಥ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರ ಅಲ್ಲ, ಅಲ್ಲಿಂದ ಹೆಚ್ಚಿನ ರೀತಿಯಾದ ಅಭಿಮಾನಿಗಳು ಬರುವಂಥ ಸಾಧ್ಯತೆ ಇದೆ. ಹೀಗಾಗಿ ಮತ್ತು ಓವರಾಲ್ ಇಡೀ ವಿಧಾನಸಭಾ, ಇಡೀ ಲೋಕಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರ.
तसेच पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना बेळगाव व चिकोडी या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवारांसाठी या ठिकाणीही पंतप्रधानांची प्रचारसभा होणार आहे. त्यामुळे सर्व विधानसभा क्षेत्रातून या सभेला लाखोंच्या संख्येने लोक जमा होणार आहेत असे सांगून प्रचारसभा वगळता पंतप्रधानांचा रोड शो वगैरे अन्य कोणताही कार्यक्रम नसल्याचे उमेदवार जगदीश शेट्टर यांनी स्पष्ट केले.